नमस्कार, Shivanya's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी कमीत कमी साहित्य वापरून बेकरीमध्ये मिळणारी खारी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही इथे एक कप मैदा आणि एक कप गव्हाचं पीठही यूज करू शकता. आता हा मैदा आपण चाळून घेऊयात. आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊयात. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून आपण याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि इथे मी पाव वाटी तूप घेतलेलं आहे, वितळून घ्यायचं आहे तूप आणि थोडं थोडं करून याच्यामध्ये टाकून घेऊयात. हे चांगलं तूप मैद्याला चोळून घ्यायचं आहे. घट्ट अशी मैद्याची मूठ झाली पाहिजे. याच्यावरून आपल्याला समजतं की आपलं तूप चांगलं मिक्स झालेलं आहे मैद्यामध्ये. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. चपातीला जसं पीठ मळतो आपण तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं हे भिजवून घ्यायचं आहे. कणिक रेस्ट करण्यासाठी ठेवलेले आहे, तोपर्यंत आपण साठा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन चमचे मैदा आणि त्यामध्ये तीन चमचे तूप घालून घ्यायचे आहे. तुम्ही याच्यामध्ये दोन चमचे कॉर्न फ्लावर फ्लॉवरचं पीठही यूज करू शकता.
आता याची छान स्मूथ पेस्ट होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याची पेस्ट तयार झालेली आहे, कुठेही गुठळ्या राहता कामा नये. आता ही पेस्ट मी कुठे यूज करणार आहे ते तुम्हाला समजेलच, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा. आता दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण या पिठाचे छोटे छोटे पाच गोळे बनवून घेऊयात. आता इथे मी पाच गोळे करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. चपातीसारखे आपल्याला हे सडपातळ लाटून घ्यायचे आहेत, कुठेही जाड राहता कामा नये. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पाती लाटून घ्यायच्या आहेत. आता इथे मी सगळ्या पाती लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्या पातीवर आपण हा मगाशी तयार केलेला साठा लावून घेऊयात. असा पूर्ण पातीला हा लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरी पात टाकून घ्यायची आहे. परत ह्या पातीला साठा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पातींना साठा लावून घ्यायचा आहे. आता इथे सर्व पातींना साठा लावून झालेला आहे. आता आपण याची चौकोनी आकारामध्ये घडी घालून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. आता इथे मी पहिला किचन ओटा क्लीन करून घेते, कारण जी आता आपल्याला पात लाटायची आहे ती पोळपाटावर मावणार नाही. सो मी इथे ओट्यावर ही लाटून घेणार आहे. याच्यावर हलकसं थोडंसंच पीठ घालून घ्यायचं आहे.
आणि हलक्या हाताने ही आपल्याला लाटून घ्यायची आहे. आपल्याला जास्त ही जाड पात लाटायची नाही किंवा जास्त ही पातळ पात लाटायची नाही, मीडियम अशी पात लाटून घ्यायची आहे. कारण जास्त जाड लाटली तर ते खाऱ्या तळल्या नाही जाणार आणि जास्त पातळ झाली तर खारी कुरकुरीत नाही होणार आणि फुलणारही नाही. आता इथे मी पात लाटून घेतलेले आहे. आता ही आपण चौकोनी शेप मध्ये कट करून घेऊयात. आता उभ्या लाईन झालेल्या आहेत. आता आपण आडव्या लाईनने कट करून घेऊया. आता हे मी चौकोनी शेप मध्ये कट करून घेतलेलं आहे. आता मी कढईमध्ये गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे. तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे. आता आपण ह्या खाऱ्या याच्यामध्ये टाकून घेऊयात. ग्लॅस गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला खाऱ्या सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता खारीला कशा लेयर सुटलेल्या आहेत त्या. खारी आपल्याला एका बाजूने पहिला चांगली भाजून घ्यायची आहे, नंतरच पलटून घ्यायची आहे. आता हे आपण पलटून घेऊयात. तुम्ही पाहू शकता खारीला छान सोनेरी कलर आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या खाऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे मी सर्व खाऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपण काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता खारीला किती लेयर सुटलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत अशी खारी बनवून तयार झालेली आहे. तुम्हीही ट्राय करून पहा आणि नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये कशी झालेली आहे खारी. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.